नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं five minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अ, सोप्यात सोप्या पद्धतीने वाक्य कसे बनवायचे, कसे बोलायचे ते बघणार आहोत. तर या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, त्याने तुला माझ्यासमोर काल संध्याकाळी का नाही विचारले. हे एक वाक्य आहे. हे इंग्लिशमध्ये कसं बोलायचं मित्रांनो? तर आपण काय करूया, याच्यातला एक शब्द कमी करूया आणि पुढचं वाक्य बघा, त्याने तुला माझ्यासमोर काल का नाही विचारले. आता इथं संध्याकाळचा हा जो शब्द आहे तो कट केलेला आहे. त्याने तुला माझ्यासमोर का नाही विचारले, तर इथं आपण काय केलेलं आहे, काल हा शब्द कट केलेला आहे. त्याच्यानंतर त्याने तुला का नाही विचारले, इथं आपण माझ्यासमोर हा शब्द कट करून टाकला. त्याने का नाही विचारले, इथं तुला हा शब्द कट करून टाकला आपण. पुढे त्याने नाही विचारले का, बघा तर आता याने का हा जो आहे शब्द हा शेवटी घेतलाय आपण. त्याच्यानंतर त्याने नाही विचारले आणि शेवटचं वाक्य आहे त्याने विचारले. तर मित्रांनो आपण सुरुवात इथून करूया आणि इथून आपण तिथपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला. डायरेक्ट मोठं वाक्य बोलण्यापेक्षा जर छोट्या वाक्यापासून आपण सुरुवात केली, ठीक आहे, हे वाक्य इथपर्यंत कसं आलं ते पण तुम्हाला मी एक गमतीदार पद्धतीने सांगणार आहे. तर त्यानेसाठी आपण काय घेतो, ही घेतो आणि विचारलेसाठी आस्क्ड, he asked, बरोबर आहे. तर या ठिकाणी मी ते लिहितोय मित्रांनो, बघा, he asked, he asked subject, he हा सब्जेक्ट आहे आणि आस्क्ड हे व्ही टू आहे, क्रियापदाचं दुसरं रूप. तर तुमच्या लक्षात आलं असेल हा काळ जो आहे हा सिंपल पास्ट आहे, म्हणजेच या सर्व वाक्यांचा काळ बघा, विचारले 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 सगळीकडे आलेले, इकडे विचारले इकडे विचारले, म्हणजे आस्क्ड. तर सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य हे लक्षात आलं असेल. He asked, तर त्याने नाही विचारले, he did not ask. बघा या ठिकाणी he did not ask. आता इथं मित्रांनो डीड कसा काय आला, तर या ठिकाणी ज्या वेळेला आपण साध्या भूतकाळाचं वाक्य निगेटिव्हमध्ये करतो, जसं की त्याने विचारलं आणि त्याने नाही विचारलं, हे नॉर्मल स्टेटमेंट आहे आणि हे निगेटिव्ह स्टेटमेंट आहे, त्यावेळेला आपल्याला नॉट टाकायचा असतो. तर नॉट हा एकटा येत नसतो, जसं प्रेझेंटमध्ये डज not येतो तसंच पास्टमध्ये did not येतो. प्रेझेंटमध्ये डज not आणि do not येतो. I we you दे च्या सोबत I do not, you do not, we do not, he does not, she does not, it does not, Ram does not असं येईल. परंतु पास्टमध्ये सगळ्यांच्या समोर डीड नॉटच येतो. So he did not ask. आता या ठिकाणी did not म्हणजे काही तर नाही. तर आता या ठिकाणी हा जो डीड आहे हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलेला आहे आणि हा जो मेन क्रियापद आहे आस्क, त्याचा आपण या ठिकाणी व्ही टू घेतलेला होता, इथं व्ही वनच येईल, कारण डीड वापरल्यानंतर आपल्याला व्ही वन वापरायचं आहे. So he did not ask. आता बघा त्याने नाही विचारले का, बघा डिडंट he ask, इथं जे वाक्य होणार आहे हे, हे होणार आहे डिडंट he ask आता महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढचे वाक्य महत्वाचे आहेत. इथं डिडंट he ask का आला? आता हा did नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे डिडंट. Did नॉटचा शॉर्ट फॉर्म काय आहे? डिडंट. सो डिडंट आणि डिडंटला पुढे केलेलं आहे, हीला नंतर केलेलं आहे. का? तर हा जो का शेवटी आलेला आहे बघा, या दोन वाक्यांमध्ये बघा, त्याने नाही विचारले, सेम वाक्य आहेत दोन्ही पण, परंतु इकडे का जोडल्यामुळे तो व्हर्बल क्वेश्चन तयार झाला. त्याने नाही विचारले का? जर हो असेल तर हो त्याने विचारले, नाही असेल तर नाही, he did not ask. तर ह्या पद्धतीने बघा, he did not ask याचंच उत्तर आहे जर नाही असेल तर, आणि हो असेल तर he asked असं उत्तर आहे. तर he did not ask आणि डिडंट he ask, त्याने नाही विचारले का? आता ह्याच प्रश्नाचं पुढे मित्रांनो आपल्याला वाक्य पुढे वाढत जाणार आहे. बघा, त्याने का नाही विचारले. आता बघा मित्रांनो, हा जो का आहे हा आलेला आहे इथं मध्ये. आता त्याने नाही विचारले, त्याने नाही विचारले हे सेम आहे, परंतु इकडे का होता तो आता मध्ये आलेला आहे. आणि जर का मध्ये आला तर मित्रांनो सेम वाक्य राहणार, त्याच्या पुढे फक्त व्हाय लागणार, कारण मराठीमध्ये काला काय म्हणतो आपण? व्हाय. जसं व्हाट म्हणजे काय, तर तसंच व्हाय म्हणजे अर्थ होतो त्याचा का, त्याने का नाही विचारलं. आणि हे वाक्य पुढे राहणार आहे मित्रांनो same, why didn't he ask, why didn't he ask आणि प्रश्नचिन्ह, why didn't he ask, त्याने तुला का नाही विचारलं. आता बघा मित्रांनो, इथं परत एक मध्ये शब्द आलेला आहे तुला. तर तुला हा जो शब्द आहे हा आपल्याला इंग्लिशच्या वाक्यामध्ये शेवटी टाकायचा आहे. जरी मराठीचं हे वाक्य आहे त्याने का नाही विचारले तुला, इथं नाही टाकलं आपण, मध्ये टाकले, ठीक आहे. असं आपण बोलू शकतो की त्याने का नाही विचारले तुला, परंतु असं जनरली त्याने तुला का नाही विचारले असं म्हणतो आपण, परंतु इंग्रजीमध्ये तो शब्द शेवटी येणार आहे. बघा, त्याने तुला का नाही विचारले हे वाक्य सेम राहणार आहे, why didn't he ask you. बघा मित्रांनो, why didn't he ask you, त्याने तुला का नाही विचारलं, why didn't he ask you. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, त्याने तुला माझ्यासमोर का नाही विचारलं. आता बघा इथं नवीन शब्द ऍड झालाय माझ्यासमोर, so why didn't he ask you in front of me, हे वाक्य होणार आहे why didn't he ask you in front of me. बघा आता या ठिकाणी माझ्यासमोर तर इन फ्रंट ऑफ मी हे वाक्य येणार आहे मित्रांनो. कोणाच्या तरी समोर जर असेल तर आपल्याला प्रिपोजिशन वापरायचं आहे इन फ्रंट ऑफ.
ठीक आहे, तर त्या ठिकाणी माझ्यासमोर आहे तर इन फ्रंट ऑफ मी, तुझ्यासमोर इन फ्रंट ऑफ you, गणेशच्या समोर इन फ्रंट ऑफ गणेश, नाही का? त्याने तुला माझ्यासमोर का नाही विचारलं? So why didn't he ask you in front of me. पुढचं वाक्य आहे, त्याने तुला माझ्यासमोर काल का नाही विचारलं. हा एक नवीन शब्द आला, तर त्याच्या शेवटी येणारे मित्रांनो काळ, काळदर्शक शब्द आहे. काळ, ठिकाण, वेळ दर्शवणारे जे शब्द आहेत ते आपण वाक्याच्या शेवटी लिहितो. So why didn't he ask you in front of me yesterday असं वाक्य होईल. Why didn't he ask you in front of me yesterday? Why didn't he ask you in front of me yesterday? आणि मग आपलं जे मेन वाक्य होतं पहिलं, त्याने तुला माझ्यासमोर काल संध्याकाळी का नाही विचारले, संध्याकाळी शब्द आले तो सुद्धा शेवटीच येणार आहे मित्रांनो, yesterday evening. Why didn't he ask you in front of me yesterday evening? Why didn't he ask you in front of me yesterday evening आणि क्वेश्चन मार्क. तर बघा मित्रांनो, त्याने तुला काल माझ्यासमोर कसे नाही विचारले असं पण प्रश्न होईल. तर तुम्हाला फक्त या ठिकाणी व्हायच्या जागी काय टाकायचंय, हाऊ टाकायचंय. How didn't he ask you in front of me yesterday evening. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या पद्धतीने वाक्य बनवायचं आहे. तर आपण बघितलं सिम्पल पास्ट, ज्याचं subject plus V two plus object plus other words O W हा फॉर्म्युला आहे मित्रांनो. हाच फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कारण या ठिकाणी आपल्याला याच वाक्याचं निगेटिव्ह, व्हर्बल आणि क्वेश्चनमध्ये वाक्य बनवता येतात. तर तुम्हाला एक ट्रिक पाहिजे, ज्यावेळेला आपण खूप मोठं वाक्य असं मनामध्ये विचार करून बोलण्याचा प्रयत्न करतो तर त्यावेळेला लक्षात असं घ्यायचं आहे की या वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि व्हर्ब काय आहे. बघा या ठिकाणी व्हाय डिडंट, आता तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की व्हाय तर नंतर येतो, डिडंट पण नंतर येतो, पण सुरुवातीला काय येतो, he ask. बघा या ठिकाणी he ask, he ask म्हणजे सब्जेक्ट प्लस व्ही टू. आता या ठिकाणी डिडंट आहे म्हटल्यानंतर हे वाक्य सुद्धा सिम्पल पास्ट, हे वाक्य सिम्पल पास्ट, सगळे वाक्य हे सिम्पल पास्टचे आहेत, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे अगोदर. कारण बघा याच्यामध्ये कुठलाही काळ मिक्स झालेला नाहीये, हे एकाच काळातलं वाक्य आहे, ते म्हणजे सिम्पल पास्ट. तर असंच तुम्ही सिम्पल प्रेझेंटच्या सोबत पण करू शकतात, असं खालून वर सिम्पल फ्युचरच्या सोबत करू शकतात. जे बारा प्रकारचे काळ आहेत त्यांच्यासोबत तुम्ही ह्या पद्धतीने काळ लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू शकतात मित्रांनो. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून असे बरेच व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.